गुड मॉर्निंग गाईज, तर कसे आहेत सर्व? I hope तुम्ही सर्व मजेतच असणार. परत एकदा घेऊन आले तुमच्यासाठी नवीन ब्लॉग. तर आता आपलं लग्न जवळ आलेलं आहे. तुम्ही आता साखरपुड्याचा तर ब्लॉग बघितलाच असेल. आमच्या काकाच्या मुलाचा साखरपुडा झाला, त्याचा मी ब्लॉग बनवला होता. तर आता त्याचंच लग्न आलेलं जवळ, आता चार दिवस राहिलेले आहेत लग्नासाठी. तर आता मी चाललोय, म्हणजे आजपासून माझी आजपासून नाही, आजच पूर्ण शॉपिंग करून मोकळा व्हायचं आहे. तर आता मी चाललोय कपडे घेण्यासाठी. आता निघत आहे मी जायला. तिकडे काकाचा मुलगा थांबलेला आहे आणि इकडे बघा रुद्रांश आणि धनश्रीचं काय चाललंय. काय चाललंय बाबू? हा बाबू, आपला डायलॉग बोलून दाखव. चांगल्या बोले. <laughs> म्हणजे पूर्ण वेळ लागले. रील्सला येतात ते जास्त करून आली, त्याचा ट्रेंड चालू आहे. तर तो आता ऐकून ऐकून तो पण तसंच करायला लागले. तर चला निघ निघतो मी आता, जाऊया. दुपार पण होता आलेली आहे आणि नंतर जास्त ऊन तापतं, मग दुपार झाल्यानंतर जाऊ. आता मी शॉपिंगला चाललेलो आहे, तुम्हाला दाखवतो मी कसं ड्रेसिंग करणार आहे काय, तर बघत राहा.
हा, काय बोलता?
वाटते चांगला. हा तो कलर बघ ना, तो एक बघ मेहंदी कलर.
हा. आणि एक पोपटी कलर आहे.
तर काहीच बघू शकता, अशी काय ड्रेसिंग करायचा विचार आहे.
कुठल्या?
तर गाईच आता आम्ही इथून निघालेलो आहेत देवीच्या पाड्यावरून, पण आम्हाला पाहिजे तसाच हे भेटला नाही कलर वगैरे, कारण की घ्यायची आम्हाला जोधपुरी. तर हे बघा, शिवाजी पाटीलनी जराशी शॉपिंग केलेली आहे. जीन्स, टी शर्ट शर्ट त्यांनी घेतला तात्पुरता, त्याला त्या पाहिजे होता इमर्जन्सी. तर चला आता निघू. तो बोलला एक दोन दिवसात येईल, परत येऊ. आता दुसरीकडे बघू जर कुठं जायला भेटलं तर, नाही तर मग आता संध्याकाळी निघू, काही ऊन तापले मग संध्याकाळी निघू, काय बाकी शॉपिंग असेल ती करायला. तर गाईज आता आम्ही इथं तलोजाला थांबलेलो आहोत. तलोजाशी घेतले मिठाई, कारण की तलोजाचा अफलातून बोललं तर फेमस आहे, तर तो आल्यावर अफलातून घ्यायलाच लागतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तलोजाची इलियास सरबत ही पण जाम फेमस आहे, ही पण आले आम्हाला प्यायला लागतं. हे बघ, आपले आवरे एरियांच्या लोकांना सगळ्यांना माहिती असेल ही सरबत किती फेमस आहे ती, इलियास सरबत. तर चला आता सरबत पिऊन द्या. पायनॅपल फ्लेवरची सरबत असते, एक नंबर लागतं. काही आता पोचलेले आहे घरी. ऊन बघू शकता कसं आहे ना. रुद्रांश बघा आपली कशी वाट बघतोय खिडकीमध्ये. बाबू कोणची वाट बघतं?
तो सांगते आले डॅडू चॉकलेट घेऊन, आले डॅडू चॉकलेट घेऊन बोलतो.
हा काय आणले बाबू, काय आणले? हा घे.
ते पकड. बड्डे आणला, बड्डे.
काय आणला? बड्डे तो कोणी आणलाय? कोणी आणलाय?
Thank you बोलले तुम्ही.
ओ हो, thank you. झोपला नाही अजून?
नाही.
ए झोपा नाहीत का?
आता तिथे चला आतमध्ये.
ए, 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 इकडं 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 इकडं. अं, चला गाईज, जाम ऊन लागतं, बघू शकता कसला ऊन कडाक्याचा. काय ऊन बाबा, बेकार ऊन आहे हो. चला जा आता जेवून घेऊ मस्त आहे की ना, आराम करू आणि संध्याकाळी निघू. आता काय दुसरी आपली शॉप शॉपिंग बाकी असेल, कारण की आता तर आपलं काय कपडे घेऊन झालं नाही तिथशी, कारण की आपल्याला पाहिजे तसं डिझाईन्स पण नव्हत्या आणि आपले साईजचे पण नव्हते. त्याच्याजवळ दोन तीनच पॅटर्न बाकी आहेत. हा, तर तो बोलला आता उद्या येईल किंवा परवा येईल, मग परत जाऊ आपण उद्या नाही तर परवा. आणि दुसरी आता काय आपले असतील शूज वगैरे, दुसरं काय घ्यायचं असेल तर आता ते निघू संध्याकाळी, ती संध्याकाळी शॉपिंग करून घेऊ आपली, ती राहिलेली असेल ती. <laughs> हे बघ लगेच बघा गाईच, घे खा खा.
बाबू खा. दोघं बी दोन तीन काढले ना.
हे बघा अफलातून आणलेलं आहे. कसं लागतं बाबू? मग त्या आत्ताचं कसं, कशी ऍक्टिंग करून दाखव यमीची, कसं लागतं? <laughs> आपण बोलतो यमी लागतं असं करतं, त्याची ऍक्टिंग अशी यमी लागतं, त्याला असं जमतच नाही ना बाबू? जमतं तसं तुला? हा का? हे चल जेवायला दे. चला आता जेवण करून घेऊ आणि आराम करू. असं वाटतं ना काहीच, म्हणजे गाडीवरच होतो, हेल्मेट पण होता, पण जरा कुणाला जाऊन आले अर्धा तास फक्त, तरी माणूस डायरेक्ट एनर्जी डाऊन, म्हणजे पूर्ण थकल्यासारखा, बेकार काम. ऐ <laughs> चला जेवलीस का तू?
बसते काय? नाही.
हा
तुम्हाला चांगले.
हे बघा हे असं असतं. हे अजून जेवली ना, वाजला एक, जेवून घ्यायचा. चला जेवून घेऊ गाईज आता. गाईज हे बघा खकार खकार बघा कुठं भरलं. शी ई दाखव दाखव लवकर लवकर दाखव लवकर.
काय पण नको.
कुठे कुठं भरलं दाखव. खाली टेकलं की गे? हा हा खाली भरलं. हा खकार,
ब्लॉक आहे.
हे सगळं खकार, नुसतं खकार गाईज, खकार खकार.
ब्लॉग चालू
चालू ना मग के
आता गेली ना.
हा दाखवतो मी गाई तिला खोटा असला हिला दाखवतो.
आता पडला.
हॅलो गाईस, तर काल दुपारनंतर आल्यानंतर काय ब्लॉग शूट करायला भेटलाच नाही, कारण की बाहेर निघलोच नाही, म्हणजे थकलो जाम मी, म्हणजे असा थकल्यासारखाच वाटत होता ना, म्हणजे बरं वाटत नव्हता, त्याच्यामुळे मी काही निघालोच नाही बाहेर कुठं. तर डायरेक्ट आता आज चालू परत. आता ते काकाचा मुलगा वगैरे निघालेले आहे, कारण की आपल्याला काल तिथे कपडे काय भेटले नाही ते, म्हणजे आपल्याला पॅटर्न पण नव्हते, म्हणजे तिथे भेटले जसे डिझाईन वगैरे पाहिजे होते तसे काही डिझाईन पण नव्हते आणि साईज पण अवेलेबल नव्हत्या. तर आता आज चालू दुसऱ्या ठिकाणी, आता दुसऱ्या ठिकाणी आपल्याला ॲड्रेस भेटलेला आहे. तर आता चालू आहे तिथं पनवेलला. तर आता काकाचा मुलगा आहे, म्हणजे दोघं जण आणि मी आहे. त्या दिवशी काल आम्ही दोघं जण गेलतो, आता तिसरा पण अजून एक येतोय आमच्यासोबत, तर त्याला पण घ्यायचे आहेत. तर चला आता ते निघले तिथे, आता मी पण निघतो आणि जाऊ आता पनवेलला. मग तिथे तुम्हाला दाखवतो कशा जोधपुऱ्या आहेत त्या. कशा जोधपुऱ्याच घ्यायच्या सगळ्यांना, सगळे ठरवलं की बरं जोधपुऱ्या घ्यायच्या. तर त्याच्यामुळं काय जोधपुऱ्यांसाठी आम्ही थांबल्यावर कुठंच भेटत ना लवकर, त्या शक्यतो अशा शिवायला लागतात ना. हिला पण हिला पण म्हणजे मी दाखवले तिथे ते घातलेले, तर हिला तेवढी काय खास वाटली ना, पटली ना तुला ती,
म्हणून तर नको बोलली ना, नाही आवडली तर.
म्हणून ही बोलली का नको बोलतो ती आवडली नाही. म्हणजे आता इथं <laughs> खरंच गाईस मी घेऊनच येणार होतो.
मी येणार होते घेऊन.
बरं चला आता इथेही भेट ना कुठंशी काय ना, बरं ते शिवाला आता शिवाला दिवस राहिलेच नाही. आता पाच तारखेपासून लग्न चालू आहे, म्हणजे पापऱ्या वगैरे हल्दी सहा सात तारीख आहे लग्नाची, मग त्याच्यामुळे दिवस राहिलच नाही, म्हणून बरं उचलू बरं तिथं ती बरं, तर असा विचार केला. पण हिला मी व्हिडिओ कॉल केला तिथून, तर हिला आवडलीच ना, मग कॅन्सल केला. माझा ते दुसऱ्या ठिकाणी बघितलं नाही तर म्हणजे व्हिडिओज वगैरे इंस्टाग्रामला त्याचा पेज आहे, तर त्याच्यावर बघितलं दाखवलं तर हिला त्या पण आवडल्या, म्हणजे तिथल्या का मस्त आहेत, म्हणजे प्रिंट वगैरे त्याच्या येते, म्हणून आता तिथंच आलो. ते शॉपवाल्याला पण फोन केला होता, इंस्टाग्रामवर आहे त्याला, काय अवेलेबल आहेत का म्हणून, तर तो बोलला आहेत. आता तिथंच आलो, मग तिथून पण व्हिडिओ कॉल करतो. <laughs> बायको होणार शेवटी आता असं असतं बघा, बघ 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 <laughs> बघ, मला ना आवडला घालाचा, मला आवडला पाहिजे तिला, असा विषय आहे.
मग मला नाही आवडला मग नुसतंच घालणार.
काय बोलायचा, खतरनाक काम आई लगीन झाले असं असतं.
असं काय नसतं, तुमची चॉईसशी सांगणार ना शेवटी तुम्ही.
अरे पण व्हिडिओ कॉल तुला करायला लागेल ना मला,
नका करू, मी कुठे सांगितलं.
लगेच राग मग असं असतं. तर चला गाईज व्हिडिओ कॉल करून दाखवायला लागेल कसं काय नाही नंतर.
तुमची चॉईस बरोबर नाही, तुम्ही काय पण घेऊन येता मग.
हो हो हो, अरे आवरे वरचं आवरं भारी भारी कपडे वपडे.
मग त्या दिवशी कसं घेऊन आले?
अरे मग ना भेट म्हणून नाही इलाज, काय आता करणार गाईज, इलाजच नाही त्याला.
असं थोडी पैसे देतो, पैसे देतो मग चांगलंच आहे.
हो हो चल चल येतो तो टाईम होला तर. चला गाईज मी दाखवतो तुम्हाला तिथं स्टोअरमध्ये गेल्यावर डायरेक्ट सर्व बघा तिथं कशा जोधपुरे आहेत ते. तर गाईज आता मी पनवेलला पोहोचलेलो आहे, बघू शकता संकेत पाटील झालेला हेल्मेट घेऊन, इकडे शिवाजी पाटील. आलो आपण शॉप शोधतोय आता, जिथं आपण त्याला घ्यायचे आहेत कपडे. या साईडला ना तर बघू, यो इकडे गणेश मार्केट बघू शकता पनवेलचा, सगळे बाजून कसं कपड्यांची दुकानं आहेत.
इकडे शिवाजी पाटीलनी ड्रेसिंग चालू केलेली आहे, बघू शकता. सगळ्यांचं आमचं पॅटर्न वाटतं सारखंच होतील पटलं तर. संकेत तू पण ट्राय कर, चल घाल आता.
कसे खूप झाले का?
मग घाल टी शर्ट चालेल. बघू रे इकडे बघ,
हम्म, बरोबर आहे.
बरोबर आहे, अंगाला पण बरोबर झाले.
बरोबर आहे.
तुझा अडतीस ना? चला आता मी पण ट्राय करून बघतो. तर काही बघू शकता बघा, असं घातलेला मी. अजून दोन तीन पॅटर्न आहेत, ते पण बघायचे आहेत, कुठला चॉईस करायचा करू. पण आता मी एक सध्या असं घातलेलं आहे. तिघं पण सारखंच झालं आहे बघा.
काम कडक.
तिघांचा पण पॅटर्न तोच आहे, म्हणून आता पॅटर्न चेंज करता आहोत. ज्याला जो चॉईस होतो, म्हणजे एक सारखा होईल तर सगळ्यांना तिघांचा पण आमचा, म्हणून वेगवेगळे पॅटर्न देता. याने अजून एक आणले पॅटर्न दाखवायला आता, ह्यो एक बघताव कसा. तर चला बघू, करू सिलेक्ट नंतर ना निघू मग, त्यांचा जायचं तो बघता आता. तर गाईज फायनल शॉपिंग झालेली आहे आमची, इकडे बघू शकता. दाखवा रे बॅगी. तिघावी तीन जोधपुरी घेतलेले आहेत, तरी अजून संकेतचं चाललंय बघा. संकेतला यायचा कुर्ता हल्दीला घालासाठी. कुर्ता
आता आम्हाला लागली भूक.
भूक लागली, काहीच खाला ना काहीच पिला ना, ना वाजलं दोन. तर आता याला त्यात सांगता एकदाशी कर फटाफट तुझी शॉपिंग बरं, काय कुर्ता घ्यायचा तो घे नाही निघू चल, कारण की काही ते खाऊ पिऊ बरं, भुकला चक्कर यायची वाली अशी उन्हात. ए चक्कर यायची वाली हो खरंच एकदा.
हो.
चला आपल्या जोधपुरी आता घेतलेल्या आहेत आपण ना. आता चला येऊ संकेत चालू आहे बघा, याला यायचा अजून कुर्ता, त्याचा कुर्ता घेतला का लगे निघू आपण मग. चला भेटू मग आता लगे पुढं आपण बघू आता काय खाय प्यायचा, करतो कंटिन्यू मी ब्लॉग. तर गाईज फायनली घरी पोहोचलेलो आहे. आपली शॉपिंग वगैरे तर झालेली आहे पूर्ण. मधील थांबलोच ना कुठेशी, आम्ही फक्त उसा जराच पिला ना पालवर सगळे एकदा म्हणतो चल एकदाशी घरा. नाही असतो का कशी बघा, हिने घेतले की ब्लाऊज भरायला बघा, काहीतरी आता आवरत झाले, तरी आवरत झाले का?
हा.
ऑर्डर द्या. धनश्रीच काय अकाउंटचं नाव काय?
धनश्री आरिस स्टुडिओ.
जो जोऱ्यान बोल, जोऱ्यान बोल.
धनश्री आरिस स्टुडिओ.
धनश्री आरी स्टुडिओ असं तिच्या आय डीचं नाव आहे. तिला फॉलो पण करा, डिझाईन बघायला भेटतील. आणि हे बघा असं स्वस्त दरामध्ये भरून देतं. आणि इकडे बघू शकता रुद्रांश झोपलेला आहे मस्त आहे की ढारढूर पंढरपूर. आणि आपली जोधपुरीसुद्धा आलेली आहे. मग चला आता जेवून घ्याव. पहिले बायकोला दाखवू बाबा, बायकोला व्हिडिओ कॉल पण केलता ना, बायकोनी लगेच सिलेक्ट केले ना, तवा घेतले. काय बायको
हे काय याच्यात आज चांगलं
मग असं असतं. पण काय बाबा, बायकोला विचारणं भाग आहे ना, तर घरा आल्यावर तिची कटकट डबल लगे कोण ऐकल.
हो, जाम ना जाम कटकट.
हो, अरे बाबा बाबा, अशी जरा मजा मस्ती करायची असते टिंगल टावाली जराशी बायकोशी पण. चला गाईज, जरा फायनल घरी आलो तर जेवण बिवून घेऊ मस्त की पक्का ऊन खाला. आणि चला दाल भात शनिवार आहे आज, अजून काय मग तुला दाल भातच खायचा.
आता दाल भात खा.
शनिवार आहे गाईस, अजून काय खाणार? किती रोज नॉनव्हेज नॉनव्हेज खायचं नुसतं. हल्दी पण चालू, हल्दी ना खा, गरम गरम गरम, किती गरम गरम खायचं नुसतं. नाही अशी गरमी अजून. तर चला भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि हा तुम्हाला ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.